हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
पर्वताप्रमाणे पातक करणे. हे पार्वती, माझा पती पती एवढा पातकी होता. प्रमाण घेतलं पर्वताप्रमाणे माझ्या पतीचं पाप खूप आहे. तू अंतर्यामी आहेस, तुला सगळं जगातलं कळतं. भूत भविष्य वर्तमान तिन्ही काळाचं ज्ञान हे पार्वती तुला आहे. म्हणून तुझी जर माझी कर माझ्यावर कृपा असेल तर पार्वती मी तुला एकच मागते, संसारातलं काहीच मागत नाही. फक्त माझा पती दुष्कर्मी होता, वाईट कर्म केलं त्याने. मी त्याला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला पण ऐकला नाही. मग तो सध्या कुठे ते मला सांग. तुला अंतर्यामी आहेस. तेव्हा पार्वतीनं सांगितलं की हे चंचुले, तुझा पती विंध्याचल पर्वतावर पिशाच योनीमध्ये आहे. त्यांनी बरेच वर्ष यमाचा पाहुणा प्राणी होय. त्यांनी यमयातना खूप भोगल्या तुझ्या पतीने. शेवटी यमाने सुद्धा तुझ्या पतीला यम नरकातून फेकून दिलेलं आहे आणि सध्या तो तुझा पती विंध्याचल पर्वतावर पिशाच होऊन पडलेला आहे. पार्वतीनं असं सांगितल्यानंतर मग मात्र तिला धडकी भरली की माझ्या पतीला इतकं वाईट नरक भोगूनही तो पापातून मुक्त झाला नाही. एवढं माझ्या पतीचं पाप आणि तो सध्या विंध्याचल पर्वतावर पिशाच होऊन पडलेला आहे. म्हणून पार्वती फक्त एकच विनंती आहे, माझ्या पतीचा उद्धार करण्याकरता मी काय करू सांग. मी तुला शरण आलेले जगदंबे, जेणेकरून माझा पती पापमुक्त होईल असा मला उपाय सांग.
तेव्हा पार्वती म्हणते, हे वत्से, पती जर पुण्यमय शिवपुराणाचं श्रवण करील तर तुझा पती मुक्त होईल, पण पिशाच्च योनीमध्ये त्यांनी शिवपुराण ऐकलं पाहिजे. पार्वतीनं स्पष्ट सांगितलं चंचुलेला. मग चंचुलाच म्हणली की ही पार्वती माते, आता माझ्या पतीना शिवपुराण कोणत्या पद्धतीनं ऐकवायचं हे तूच ठरवले बाई, माझ्या हातात तर काहीच नाहीये, मी तर तुझ्या हातामध्ये आलेले आहे. अमृतमय वाणी ऐकली आणि चंचुलेनं सांगितलं की पण हे माते, माझ्या पतीचा उद्धार करणं तुझ्याच हातात आहे आणि माझ्या पतीला शिवपुराण ऐकण्याची तसदी तुलाच घ्यावी लागेल. हात जोडून नम्र भावनेनं नमस्कार केला. व्यवस्था कर. मग पार्वती म्हणली काय हरकत नाही. म्हणून पार्वती मातेने गंधर्वराज, कोण गंधर्वराज तुंबरू नावाचा, आपण ऐकतो ना नारद आणि तुंबर, नारद आणि तुंबर हे नेहमी शब्द आपण ऐकतो. तर नारद ब्रह्मवीणा घेऊन चौकडे फिरतात, कशा करता? आडराणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग, शेष उरला तो सेवू. संत फक्त काय करतात की जे आडमार्गामध्ये जातात त्यांना सन्मार्गाला लावण्याचा प्रयत्न संत करतात, म्हणून त्यांना नारद म्हणतात. एखादा कीर्तनकार नारद नारदाच्या गादीवर येतो, तो कीर्तन सांगतो, याचा अर्थ चार तरी माणसं सुधारली पाहिजेत. हा, आणि कीर्तनकारच बिघडलेला असतं तर माणसं काय सुधारणार आहेत? म्हणून ती गादी नारदाची आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग हो यांग हरिरूप. कीर्तन असं असावं की कीर्तन चांग, कीर्तनामध्ये तद्रूप बनला पाहिजे. ब्रह्मानंदे लागले टाळी, कोण देहाते सांभाळी. नाहीतर तुकाराम महाराज ते कीर्तन रात्री नऊ वाजता सुरुवात व्हायचं आणि एकदा कीर्तन सुरू झालं की एक वाजेपर्यंत कीर्तन चालायचं. अकरा वाजेपर्यंत कीर्तन असतं, पण अकरा काय आणि एक काय, ऐकणारे बसतील का? ऐकणारे मागले मागच पळून गेले. कीर्तनकार जागेवरच उभे, टाळकरी निघून गेले, पकवाजा निघून गेला, विनेकरी निघून गेला, सगळे निघून गेले. आणि एक तुकाराम महाराज एक वाजता देहावर आले, पाहतात तर ऐकणारे नाहीत, टाळकरी नाहीत, माळकरी नाहीत, पकवाजा नाही, विनेकरी नाही, कोणीच नाही. फक्त त्याच्या उजव्या हाताला एक असा दबा धरून बसलेला एक माणूस पाहिला. तुकाराम महाराज म्हणजे माझं भाग्य म्हणजे तू तरी थांबलास म्हणले, नाही तर सगळेच.
सगळेच गेले निघून. हं? तू माझा निष्ठावंत भक्त आहेस. ते मला निष्ठावंत वगैरे काही नाही, माझं तर पहिल्यांदा निष्ठून जाण्याचा वेळ होता. मला पहिल्यांदा निष्ठून जायचं होतं.
जय श्री राम.
मी तर पहिला पळून जाणारा माणूस आहे, पण मी अखरीला राहिलोय. कशामुळे राहिला? म्हणजे काही नाही, माझं घोंगडं तुमच्या पायाखाली अडकलं म्हणून. कोणाचं घोंगडं कोणाखाली अडकत? म्हणून कीर्तनाचे नटनाचे नासिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे. तर गंधर्व कोण? तुंबरू नावाचा गंधर्व. आणि त्या तुंबरू गंधर्वाला पार पार्वतीनं पार्वतीनं काय केलं? बोलून घेतलं. शिवभक्त आहे तो. कोण? तुंबरू. आणि त्या तुंबरूने पार्वतीला नमस्कार करून हात जोडून नम्र भावनेने विचारलं, माते आज माझं काय कारण आहे, मला का पाचारण केलं, माझ्याकडे काय आज्ञा आहे तुमची?
जय श्री राम.
तेव्हा पार्वतीनं सांगितलं, काही नाही, ही माझी सखी आहे. सखी म्हणजे
जय श्री राम.
मैत्रीण आहे, हिचं नाव चंचला आहे. पण हिचा पती पापी होता.
जय
एवढं पाप भोगलं त्याने, नरकामध्ये गेला. नरक यातना भोगूनही तो मुक्त झाला नाही. आणि तो सध्या विंध्याचल पर्वतावर पिशाच योनीमध्ये पडलेला. पिशाच म्हणजे भूत होऊन फिरतोय तो, पिशाच रूपामध्ये वावरतोय तो. कोण? हिचा पती. हिच्या पतीचं नाव आहे बिंदुग. नाव लक्षात राहू द्या, काय नाव? बिंदुग नावाचा ब्राह्मण आहे. पण याचे पाप जास्त आहे.
जय श्री जय श्री राम.
नरक यातना भोगूनही तो पापातून मुक्त झाला नाही. याच्यापेक्षा पाप कोणता असावा अजून? काही स्थूल पाप आहे, काही सूक्ष्म पाप आहे, काही कायिक आहे, काही वाचिक आहे, काही मानसिक आहे, अशा अनेक प्रकारचे पाप आहेत. त्या पापातून मुक्त होण्याकरता, चित्तशुद्धी होण्याकरता ऐकणं महत्वाचं आहे. म्हणून हे तुंबरू, सध्या तू त्या विंध्याचल पर्वतावर जा, है ना. आणि महेश्वरी उमादेवीची आज्ञा झाली. गंधर्वराज तुंबरू आनंदित झाला. हो. आणि योगायोगाने विंध्याचल पर्वतावर ती साध्वी कोण? चंचुला दिव्य विमानामध्ये बसून त्या तुंबरूने त्या चंचुलेला त्या विंध्याचल पर्वतावर आणलं.
जय श्री राम.
कशा करता? तिच्या पतीला मुक्त करायचंय. पार्वतीची आज्ञा आहे.
तर विंध्याचल पर्वतावर आल्याबरोबर त्या चंचुलेनं आपला पती नेमका कोणता आहे, कारण तिथं भूतच भूत होते, नेमका कोणतं भूत आहे काय माहित नाही. आणि मग शेवटी आपल्या पतीचा चेहरा तिच्या लक्षात होता आणि बरोबर तिच्या पतीचा चेहरा लक्षात आला, ते पिशाच समोर दिसलं. कधी हसतंय, कधी रडतंय, कधी उड्या मारतंय, कधी काय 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 वेगवेगळे वेगवेगळे नाटकं करू लागलं ते पिशाच. शरीरानं स्थूल होत, अकराळ विक्राळ दिसत होत, केस असे उभे राहिलेले होते, अंगावर रोंगटे उभे राहिलेले होते, डोळे खोलखोल गेलेले होते, तोंडात बोळकं झालेलं होतं, येडवाकडा चेहरा झाला होता. आणि पिशाचच किती अकराळ विक्राळ.
जय श्री राम.
आणि त्या चंचुलीनं सांगितलं, तुम्बरू माझा पती हा आहे. ओळखलं. आणि गंधर्व राजाने आल्या आल्याच त्या पिशाच्याला पाशबद्ध केलं. पाशबद्ध केलं म्हणजे एका जाग्यावर त्याला बांधून ठेवलं. त्या पिशाच्याला पिशाच्याला बांधून ठेवलं. एक मोठा मंडप दिला. तुंबरूची आज्ञा म्हणल्यावर, पार्वतीची आज्ञा म्हणल्यावर का विश्वकर्म्याने मंडप निर्माण करून दिला, सुंदर मंडप. आणि सगळीकडे बातमी कळाली की शिवपुराण लागायले. आल्याची वार्ता कळाली, तुंबरू आलाय. आणि शिवपुराण ऐकण्याकरता लांबून लांबून देवऋषी येऊ लागले, महर्षी येऊ लागले, ब्रह्मर्षी येऊ लागले, संत महात्मे येऊ लागले, भाविक भक्त येऊ लागले. मंडप गच्च भरला महाराज. तुंबरूच्या मुखातून शिवपुराण ऐकायची आपल्याला एक संधी मिळाली. म्हणून देशोदेशीचे राजे लोक पण आले आपापल्या अंबारीवर बसून. मोठ्या चित्ताने हातामध्ये विणा घेतला आणि पार्वतीची आज्ञा, आणि ते पिशाच बांधून ठेवलं होतं. त्या पिशाच्याच्या समोर तुंबरूने शिवपुराणाला सुरुवात केली. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः.